नाव विशाल रत्नपारखी. एम पी एस सी मार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेतून माझं State Tax Inspector S T I यापदी निवड झालेली आहे. मला सांगायचं एवढं आहे की माझ्या या यशामागे माझ्या आईवडिलांचा खूप मोठा हात आहे. तसा माझा वैयक्तिक संघर्षसुद्धा आहे आणि मला एवढं सांगावं वाटतं की मेहनत केल्याने सर्व काही यशस्वी होतं. मी झालो, आपल्यापैकी अजूनही कोणीही होऊ शकतं आणि हे सर्व शक्य आहे. फक्त मेहनत, संयम, चिकाटी या गोष्टी व्यवस्थित केल्यास आपल्याला यश नक्कीच मिळतं. आणि स्पर्धा परीक्षेबद्दल जर सांगायचं असलं तर भरपूर मेहनतीपेक्षा मुलं एक्झामला प्रॅक्टिकली घेत नाहीत. म्हणजे एक्झामसाठी काय गरजेचं आहे, प्रॅक्टिकल अप्रोच किती गरजेचा आहे या मागे न लागता इमोशनल गोष्टींमागे मागं लागतात, की मोटिवेशन वगैरे. पण प्रत्येक एक्झाम तुमच्याकडनं प्रॅक्टिकल अप्रोच मागते, जसं की सिलेबस झाला, परत मागच्या मागच्या वर्षाचे प्रश्न झाले वगैरे, ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात आणि त्यामुळे मग थोडा वेळ लागतो. ह्या चुका मी सुद्धा केल्या आहेत, पण चुकांवर काम करत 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 आज मी या यशापर्यंत पोहोचतोय आणि आपल्यापैकी नक्कीच सर्वजण कोणीही पोहोचू शकतं. मी यामार्फत हे सांगू इच्छितो की म माझ्याकडे बघून किंवा इतर कोणाकडेही बघून प्रेरणा घेऊन आपल्या सर्व भागातील जे काही विद्यार्थी आहेत ते हळूहळू स्पर्धा परीक्षेतून यशाकडे नेऊन आपल्या तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं नाव रोशन करतील. स्पर्धा परीक्षेत विविध विषय असतात, त्यापैकी जो इंग्लिश विषय आहे तो राईतकर सरांकडनं मी लहानपणापासून मार्गदर्शन घेत आल्यापासून तर आत्तापर्यंत माझ्या स्पर्धा परीक्षेपर्यंत इंग्लिश या विषयामध्ये मला चांगले मार्क्स मिळण्यामध्ये राईतकर सरांचा खूप मुलांचा वाटा आहे. सरांची शिकवण्याची शैलीपासून तर जे काही परीक्षेबद्दलचं मार्गदर्शन आहे ते सरांनी मला खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आणि यात सा आवर्जून सांगायची इच्छा म्हटलं की सरांची जी काही ग्रामर शिकवण्याची कला आहे, पाठांतर करून घेणं वगैरे, हे लहानपणापासून सरांनी माझ्याकडनं चांगल्या प्रकारे करून घेतलेलं आहे.